माझे हप्ते कट होतात, मग घर कोणाचं आहे?
अहो घराचे हप्ते कट होतात, पण ते अकाउंट फक्त तिचे माझे नाही बोलत आहे, ते अकाउंट फक्त माझ्या नावाने आहे, पण त्याच्यात ऑटोमॅटिक सगळं कट होतं, त्याच्यात मी काहीच कट करत नाही.
घर कोणाचं आहे?
त्याच्यावर हप्ते बिप्ते काहीच राहणार नाही, तो फक्त माझं पर्सनल राहील.
नाही केली मी चेंज, कारण मला हीच पॅन्ट आवडली त्याची.
टाईट आहे ती म्हणून बोलले मी.
नाही, त्याला एकदम रिलॅक्स आहे ती ती पॅन्ट. बाय the way, आम्ही चाललो आहे आता अलिबागमधलं अजून एक नवीन हॉटेल फॉर डिनर ट्राय करण्यासाठी, कारण प्रिया बोलते की आता बराच वेळा आपण त्या सुरुची वाडीला गेलो आणि आता तिथे नको जायला, काहीतरी डिफरंट ट्राय करू. तर मी म्हटलं की आज आपण एक गेम करूया प्रिया, एक गेम खेळूया. आज आपण स्ट्रेंज थिंग्स ऑर्डर करू, म्हणजे ना जे कधीही तू खाल्लेलं नाही आजपर्यंत, जसं की पनीर, मशरूम आपण दरवेळेसच ऑर्डर करतो, पण आज आपण काय करू वेगळे वेगळे, जसं की तीन तंगडे कबाब.
हम्म गुरुवार आहे आज, कळतं का काही?
नाही, हो, I am really sorry.
काय पण बोलतो रे.
मग व्हेजमध्ये आपण काहीतरी ट्राय करू, तीन तंगडी व्हेज कबाब, व्हेज व्हेज कबाब असं येतं काही
व्हेज मध्येच करायचंय. ते नाही माहित
नाही माहिती? तू मेकअप बाकी सोडू नको बाई, एकदम इथं तुझा नवरा चष्मा जरा दुसरा फ्रेम, दुसरी फ्रेम घालू का ग, की असू दे ही ही चांगली दिसते का?
किती दिवसांनी करते उलट मी मेकअप. हा दुसरं
मी आहे ना असे तीन चष्मे घेतले नवीन नवीन, कारण कोको तोडतो म्हणून.
नाही दिसत आहे चांगलं.
नाही दिसत चांगलं? दुसरी फ्रेम चेंज करतो, गाडीमध्ये आहे दुसरी फ्रेम ठेवलेली मी, ती बघा कशी आहे. दोन अजून आहेत, कोणती आवडती ते सांगा. सो आता स्ट्रेंज थिंग्स ट्राय करायचे आहे. मेन्यू कार्ड बघू, मेन्यू कार्डमधून कोणती गोष्ट जास्त आवडती नाही, सॉरी कोणती गोष्ट कधी खाल्लेली नाहीये ती ऑर्डर करू. आणि प्रिया आणि मी आज टोटली डिफरंट गोष्टी ट्राय करणार आहे. ते आवडो का ना आवडो, ज्याला नाही आवडणार तो बिल भरेल, चालेल का? चलो,
कोणी बैल भरा एकच आहे आपलं, काय विषय.
तरी पण शेवट फरक पडतो. ते मोबाईल मधला बॅलन्स ज्याचा कमी होतो ना त्याला दुःख होतं, असं वाटतं तो बॅलन्स कमी नाही होत.
माझं नुसतं त्या नावाला माझ्या फोनमध्ये अकाउंट आहे ते नुसतं नावाला, त्याच्यामध्ये सगळे तुमचे हप्ते कट होतात, ते फक्त माझ्या नावावर आहे.
तू घर चालवती माझं, माझे हप्ते कट होतात, मग घर कोणाचं आहे?
अहो घराचे हप्ते कट होतात, पण ते अकाउंट फक्त नावावर.
घर कोणाचं आहे? घराला सुद्धा नाव पहिले हिचं आहे, Priya K Pritam. तरी पण डॉक्युमेंटवर पण तिचंच पहिलं नाव आहे, तरी ती गाडीवर सुद्धा आहे पण अरे बापरे, गाडी सुद्धा माझ्या नावाची नाही, आणि ती म्हणते हप्ते माझे जातात.
गाडी
कोणती ही कोणती गोष्ट झाली यार, का असे आते ऐसे लोक?
गाडी माझ्या नावावर आहे, मला नव्हतं माहिती.
मग बापरे, बरं हप्ते कोणाच्या याच्यातून काढतात?
माझ्यामधून फोनमधून.
हा, मग माझ्या नावावर जर गाडी असेल तर बँकेचं अकाउंट तुझं कसं चालेल?
बरोबर.
ऑब्व्हियसली.
इतकी श्रीमंत बाई आहे, श्रीमंत बायकोने नवरा केलाय गरीब, पहिली गोष्ट तर ही आहे. आणि ती म्हणते की तिचे पैसे तिचे नाहीये, ते माझे. असं नाही बोलायचं प्रिया कधीच.
तिचे माझे नाही बोलत आहे, ते अकाउंट फक्त माझ्या नावाने आहे, पण त्याच्यात ऑटोमॅटिक सगळं कट होतं, त्याच्यात मी काहीच कट करत नाही स्वतःहून. हे बोलायचं मला.
बापरे, मी आहे ना जर हिची फ्लिपकार्ट लिस्ट दाखवली ना तुम्हाला, तिचं स्वतःच नाही पण ती तिच्या मनाने खूप साऱ्या वस्तू मागवत राहते.
काहीच नाही, बघू शकता, सगळं बघू शकता.
हा बरं, मग मी काय करतो माझ्या शॉपिंगचं?
तुम्ही पण काय नाही करत, मी पण काय नाही करत.
मग मी पण तर घरात चालवतोय, मी काय करतोय दुसरं?
हा म्हणजे दोघांचं पण तुम्ही म्हणता ना तू कोणाचं कट होईल, तर मी बोललो दोघांचेही सेमच आहे. मी असं बोलले कोणाकडून पण कट हो,
अगं पण मोबाईलचा बॅलन्स कमी झाला कसं होतं खरं सांगेल तर, खरं सांग, विचारते का बरं बघ, विचारते का बरं बघ तू.
काहीच होत नाही मला, ते असून नसून फायदा नाही मला त्याचा. मला माझं पर्सनल अकाउंट ओपन करावं लागणार आहे.
पर्सनलच आहे, प्रियंका खरातच आहे अजून, ते प्रियंका भारतीने झालंय.
ते नाही, ते त्याच्यावर हप्ते बिप्ते काहीच राहणार नाही, तो फक्त माझं पर्सनल राहील, त्याच्यावर तुमचं राईट नाही राहणार ते अकाउंट.
ते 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 आहे ना, ते ते बँक ऑफ बडोदा का कोटकचं आहे ना ते ते
<laughs> त्याच्यामध्ये फक्त चार हजार रुपये
स्वतःच्या हक्काचे हिचे चार हजार तरी आहे, माझ्याकडे काहीच नाही हो.
तेवढेच आहे.
मी लय गरीब आहे. माझ्याकडे स्वतःच्या अशा हक्काचे काहीच नाही. जाऊन दे आता, बघू भाऊ मी बरं मी मुद्दामून म्हणून घेईल, मला नाही आवडलं बस मी बिल भरल. आमचा कोको काय करतोय बघायचंय का? काय रे कोकांग, तू इथे उभं राहून काय करतो? त्याला असं झालंय की हे दोघं मला सोडून पळतात काय आता. चला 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 चला, टाटा कोको.
टाटा.
चला चला, मी चाललो हा कोको, मी चाललो हा कोको, मी चाललो हा. <laughs> काय झालं तुम्हाला, काय झालं? चला चला चला. हे बघा लगेच येतो माझ्याकडे, त्याला माहिती आहे बाहेर चाललंय ना आता. चल कोको, ये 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 कोको, मी चाललो, टाटा टाटा.
त्याला पॅन्ट चेंज करा टाईट पॅन्ट.
नाही ना प्रिया, राहू दे ना ग, राहू दे ना, राहू दे ना, प्लीज राहू दे. चल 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 चल, या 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 या. अरे ब्रेक मारतो मध्येच. आमच्या कोको माझ्या अंगावर आला आणि आता लगेच शांत झालाय, है ना कोको? चला चला, ताता करा, ताता ताता कर, ताता ताता.
सरुची व्हेज रेस्टॉरंट मध्ये आम्ही आलो. सरुची सुरुची सॉरी.
रेग्युलर ऑर्डर नाही करायचा आता.
याला हसायला काय झालं? खिया म्हणतोय.
खिया
काय खाणार आहे तुम्ही?
मी काहीतरी डिफरंट मागवेल, तू पण डिफरंट मागव. तू तुझं सांग, मला माझं नको विचारू तू.
बरं ठीक आहे.
कोको, तुला काय खायचंय? तू काय पाहतो एवढं? ए कोको, तुला वाचता तरी येतं का? वाचता तरी येतं वाचता तरी येतं का तुला?
तुम्हाला मशरूम खायचे का?
काय?
मशरूम.
तुला जे खायचं ते खाय. माझं माझं नको विचारू तू.
तुम्हाला मला माहिती तुमचं एकच ठरलेलं.
मी माझं माझं मी माझं माझं ऑर्डर करेल. नाही, आज स्ट्रेंज खायचंय काहीतरी स्ट्रेंज. पैसे वाया गेले तरी चालेल.
तुम्हाला माहिती आहे का, सगळ्या भाज्या ज्या घरी असतात ना व्हेज मध्ये, त्या बाहेर पण बनल्या जातात.
बघ आता.
तुम्ही सांगा आता.
तू सांग काय करायचं ते तुला. ती मला विचारते, मला विचारून काहीच फायदा होणार नाही. तू तुझं तुझं ऑर्डर करायचं, मी माझं माझं ऑर्डर करेल.
काजू खोया, काजू खोया,
काय? कोण खोया?
काजू, हे बघा काजू खोया. म्हणजे याच्यातले जे काजू आहे ना ते मिसिंग राहते. म्हणजे काजू खोया ढूंढना पडेगा.
अच्छा, मग रस्सा रस्सा देतील, रस्ता रस्सा देतील का रस्ता?
हा ढूंढना पडेगा. त्याला विचारलं याच्यात काजू का नाही, तर तो म्हणून काजू खोया इसमें ढूंढना पडेगा.
हा, खरंय.
कोकम. मला नाही का एक पनीर चिली ट्राय मागवा. पनीर चिली.
पनीर नाही घ्यायचं, काहीतरी डिफरंट. ओय ओय, ये इधर अलाउड नहीं. इस बच्चे को उठा के लेके जाओ तो उठा के लेके जाओ इस बच्चे को.
हे नमक
जायचं का तुला? जायचं का? ए पोरा,
मला तर पावभाजी खायची इच्छा.
पावभाजी जेवण कर पावभाजीवाले.
मस्त असेल पावभाजी.
तू सगळं आहे ना ते जे मागवते दरवेळेस तेच मागवती प्रिया, काही डिफरंट मागवतच नाही. अशाने कसं टास्क कम्प्लीट होईल?
दुसरं काय नवीन आहे मला तुम्ही सांगा.
तेच सांगतो जे आजपर्यंत कधीच नाही मागवलं असं असंच आहे.
थोडी आहे.
स्टार्टर, सॅलड, रायता, पापड,
जे घरी आहे ना ते सगळे इथे देतात.
Chinese starter, Jain food. Jain food Jain food मध्ये कांदा लसूण काहीच देणार नाही ना ते? नको मग.
काहीतरी स्वीट पण मागवा.
जैन फूड ट्राय केलेलं आहे पण या अगोदर. व्हेज कोकणी मागवलेलं नाही मी आजपर्यंत कधी. काय असेल?
मागवा तुम्ही, त्यांना विचारा आधी काय.
अं, चपाती चपाती.
और एक पावभाजी भी देते.
हा, एक पावभाजी.
थोडी खायची इच्छा झाली मला.
<laughs> ठीक आहे, एक पावभाजी. ते चिंगारी खूप जास्ती होणार आहे ते बोलताय.
स्वीट में क्या है?
मैं तो खरवस खाएगा. खरवस है ना? ताजा है खरवस. खरवस खाणार आहे मी.
गुलाब जामुन. हाँ,
नहीं तो फिर बास्केट ही दे दो, वेज बास्केट ही करो. ये खाएगा नहीं, मेरे को पता है.
और दो रोटी, दो रोटी और एक पावभाजी.
रोटी तो चपाती नहीं है. तू आहे ना, पण तू पावभाजीच मागवली.
आता मला जे खायची इच्छा झाली मी ते मागव. पावभाजी मला इकडे ट्राय करायची.
मी तरी हे बघ, मी हे व्हेज बास्केट मागवलंय, काय माहित नाही मला, पण मी म्हटलं
बास्केटमध्ये सगळं हे येणार, मिक्स व्हेज येणार,
चॉपिंग येणार ना, ते बोलले डिफरंट स्टाईल आहे.
मिक्स व्हेज सगळं.
हा, पण मग आता बघू काय आहे. मी पहिल्यांदा मागवलं हे. हिने पैस तोडली, हिला पावभाजी खायची. ते बोलले की तुम्हाला दोघांना जास्ती होईल, पण ही बोलली ठीक आहे तरी द्या. आणि मी खरवस खाणार आहे, कारण खरवस आतापर्यंत घरीच खाल्ली.
बरोबर.
ना.
आता इकडची ट्राय करा तुम्ही. मी तर हे खाणार आहे, काय बोलताय त्याला, गुलाबजामुन.
मला आहे ना, तू गुलाबजाम खा, मी खरवस खातोय. ते डिंगरी चीज मटर काय आहे ते पाहिजे होतं ना, पण मटर असेल त्याच्यात.
डिंगरी म्हणजे ते बीन्स,
पनीर पहाडी मसाला वगैरे सगळं खाल्लं आहे. तुम्ही म्हणतील चपाती तर रेग्युलरच आहे, स्ट्रेंज कशी झाली? ती रेग्युलर सगळ्यांसाठी आहे, आमच्यासाठी ती सध्या स्ट्रेंज आहे. कारण आता जवळजवळ दहा एक दिवस झाले, दहा बारा दिवस झाले आम्ही चपातीच खाल्ली नाही आहे.
ज्वारीची भाकरी आणि भात,
ज्वारीची भाकरी चालू आहे रोज, कारण आहे ना गहू दळून आणायला दोघांना कंटाळा येऊ राहिला आम्हाला.
आणि घराच्या बाजूला चक्की तरी सुद्धा
का बरं माहिती आहे, ती गोणी आणली आहे ना, त्याच्यातून ते काढायला कंटाळा येतोय.
कंटाळा आला. <laughs>
त्या गोणीतून काढल कोण, दळून आणल कोण?
ते डब्यात भरणार कोण, नेऊन देणार. आणि मेन म्हणजे सात वाजता चक्की बंद होते आणि प्रीतम येईपर्यंत क्लोज होऊन जाते चक्की.
हा काय रे कोको, तू काय खातो?
पावभाजी जर चांगली असली ना तर आपण नेक्स्ट टाइम ब्रेकफास्ट करायला येऊ इकडे.
बरं चालेल,
म्हणजे एखाद दिवशी असं काही उत्तप्पा वगैरे काहीतरी.
चलेंगा. राहिला माझा चष्म्याचा प्रश्न, तर आम्ही आहे ना टू व्हीलरने आलो. ॲज you know प्रियाचा हट्ट, ती बोलली की टू व्हीलरने जाऊ, फोर व्हीलरने नको, जरा कोकोला पण मजा येते. इकडे बसवून दिलं त्याला, कारण तो जाम आम्हाला वैताग देतोय, जेवणच करू देत नाहीये.
फक्त टेस्ट करायचं होतं कशी आहे, कारण नेक्स्ट टाइम यायला.
बापरे, एवढी पावभाजी आता तू एकटी खाणार आहे?
दुसरा काही हेतू नव्हता. नाही, तुम्ही पण आहे ना. टेस्ट करते.
काय करणं आहे. हा, हे स्ट्रेंज होऊ शकतं, जेवणाच्या वेळेस पावभाजी मागवते. टेस्टी का? आवडले? खा मग आता पोटभर. नाही नाही, आता खाच पोटभर.
खाऊन बघायचं.
खाणार मी पण. चीज तर पाववर पण टाकून आणलं त्यांना. तोंडाला पाणी सुटलं आता. हम्म. असं.
बघा, व्हेज बास्केट आलं.
बकेट नाही, बास्केट
बकेट नाही, मी व्हेज बकेट बोललो, व्हेज बास्केट पण आलाय.
बास्केट बास्केट ये इधर ही रखो साइड में, क्योंकि ये ना लगा.
हाँ, बाजू में रख दो, नहीं तो ये बदमाश कर देगा, अपना पूरा गिरा देगा. चपाती हो, thank you. याच्यात पनीर पण आहे प्रिया, पनीर आहे, शिमला आहे.
तुम्हाला जास्त सांगू, आपण रेग्युलर खात ते ते फक्त याचं नाव चेंज झालेलं आहे.
असं थोडी आहे, नाव चेंज झालं.
पनीर खात नाही तुम्ही?
सोम्याला गोम्या बोललं तर चालेल का?
पनीर खात नाही?
खातो. हा काही जेवण करू देत नाही बाई मला.
त्याच्या हात चपाती द्या,
त्याला तो कांदाच घ्यायचा आता.
चपाती द्या ना त्याच्या हातात.
बाबा तुझ्यामुळे मोबाईल चोरीला जाईल माझा.
कसं आहे? छान आहे, टेस्टी आहे, मला तर आवडलं.
मी बघत होतो तुझे रिॲक्शन काय राहते ते.
हम्म
खूप मस्त आहे, छान आहे. काहीतरी डिफरंट ट्राय केलं, नशीब ते टेस्टी निघालं, बरं झालं.
हा,
तर बघा माझं तर जेवण पूर्ण झालंय आता. कोको आहे ना खेळ खाऊ देत नव्हता, आता एवढं प्रिया खाणार आहे एकटी.
जेवण करू देत नव्हतं. आणि एवढी चपाती कोको खाणार आहे, त्याला ठेवली. तो पूर्ण मी हे पाव बाकी अजून ही चपाती.
तू केवढं खाणार आहे? एवढी भाजी संपेल का तुला? ते हॉटेलवाले तरी सांगत होते एवढं नका मागवू नका मागवू, पण मी म्हटलं
आता एक डिश मध्ये तेवढे तर काय करू शकतो आता आपण?
ते पण खरं, खरंच क्वांटिटी खूप जास्ती आहे. आपण घरी घेऊन जाऊ पार्सल ते, सकाळी मी नाश्त्याला खाईल. मला आवडली भाजी, खूप आवडली, खूप टेस्टी आहे. डाएट करणाऱ्या मॅडमचं डाएट बघितलं का तुम्ही? हे बघा, डेझर्ट मागवा ते डेझर्ट काय पाहिजे होतं? गुलाबजाम.
किती दिवसांनी खाते
असू दे ना, पण डाएट करते ना तू. गुलाबजाम, एक गुलाबजाम माहिती तुला किती? एक दीड तास ट्रेडमिलवर पळावं लागेल तुला.
कोको? मला कमी पळवतो का?
मी तरी खरवस खातोय हेल्दी, म्हणजे अजून आली नाही माझी, येईल आता.
मी कस्टर्ड मागवते, कस्टर्ड
खसखस कस्टर्ड मागवलं, मागव ना मग.
मागवते याच्यानंतर.
बॉब <laughs> मस्त आहे मस्त आहे, खा खा.
संपली का चपाती?
हो संपली.
मम्मा आकार सोनू.
आणि इथे आलेली आहे माझी फेवरेट खरवस, पण ही जरा जास्त जाळीदार आहे ना, असे नसते ती ताजी ताजीवाली. अशी चांगली का?
हम्म,
टेस्टी आहे. शुगर शुगर जास्ती आहे का? नाही ना.
बरोबर आहे. हम्म, हा दाखव.
बिल तू भरणार आहे का मी भरू?
कोणाला भरायचं तर भरा, माझा फोन घेऊन भरा, काय फरक पडतो?
बापरे,
नाही तर तुम्ही भरा.
मी भरतो, चल जाऊ दे. असं पण तू तुझ्या आवडीचं खाल्लं ना सगळं, खुश ना आता? सो फायनली केस एकदम चप्पू चप्पू झाले, माझ्या तेल लावलं होतं, हेअर ऑइल लावलं होतं म्हणून. सो फायनली आम्ही आलो आता घरी आणि कोको बाळाचं आज पहिलं जेवण होतं बाहेर. म्हणजे आम आमच्यासोबत तो नेहमी यायचा, पण तो कधी जेवत नव्हता. आज स्पेशल त्याच्यासाठी आम्ही जेवण मागवलं होतं, ते म्हणजे खरवस. आणि खरंच कोको बाळाला, कोको तुला आवडली ना? कोको इकडे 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 पाहिलं ना किती भारी आता. तुला आवडली ना खरवस? सगळ्यांना सांग हो आवडली. सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटूया आता उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत या ब्लॉगला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हॉटेलला गेल्यानंतर असं काही वियर्ड थिंग्स करतात का ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. किंवा जर एखादा प्रँक असेल जे की मी प्रियावर करू अशी एखादी आयडिया असेल तरी कमेंटमध्ये करा, आपण त्याच्यावरती वर्कआउट करू. Bye bye.